उपप्राचार्य प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे यांच्या उमेदवारीकरता शिष्टमंडळाने घेतली माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांची भेट. उपप्राचार्य प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे यांच्या उमेदवारीकरता शिष्टमंडळाने घेतली माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांची भेट. देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघासाठी प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे ठरतील सर्वोत्तम. देगलूर महाविद्यालयाचे उपप्राचार्य प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे यांच्या उमेदवारीकरता काँग्रेसच्या शिष्टमंडळाने माजी मुख्यमंत्री तथा गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांची भेट घेतली. या भेटीदरम्यान सकारात्मक चर्चा झाली. देगलूर महाविद्यालयाचे उपप्राचार्य प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे हे गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक आणि राजकीय चळवळीत अग्रेसर असून येणारी देगलूर बिलोली विधानसभा निवडणूक लढवण्याच्या पूर्ण तयारीला लागले आहेत. याकरिता माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे भे यांची भेट घेत काँग्रेस पक्षाच्या शिष्टमंडळाने उमेदवारीचा दावा केला आहे. या भेटीदरम्यान देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघाबाबत विविध प्रश्नाविषयी चर्चा करण्यात आली. या भागाचा विकास करण्यासाठी प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे यांना संधी द्यावी अशी मागणी शिष्टमंडळाने माजी मुख्यमंत्री शिंदे यांच्याकडे केली. यावेळी प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे यांचा आजपर्यंतचा सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक आणि राजकीय कार्याचा अहवाल माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांना देण्यात आला. ही चर्चा अत्यंत सकारात्मक झाली आहे. या प्रसंगी सय्यद हबीब, माजी सेवादल तालुका अध्यक्ष, पांडुरंग पाटील सोमूरकर, कार्याध्यक्ष, तालुका काँग्रेस कमिटी देगलूर, भरत पाटील मरकेल, उपाध्यक्ष, तालुका काँग्रेस कमिटी देगलूर आदी शिष्टमंडळ उपस्थित होते. शिष्टमंडळाने प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे हे देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघातील सक्षम उमेदवार असून निवडणूक लढवण्यासाठी माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्याकडे उमेदवारी याकरिता दावेदारी केली आहे. मिलिंद वाघमारेसह Mind Light media.